प्रत्येक महान निर्मितीची सुरुवात एका नवीन विचारातून होते. आपण सध्या ज्या जगात राहतो, ते बदलण्याचा मार्ग म्हणजे काहीतरी पूर्णपणे नवीन तयार करणे. तुम्ही हातात घेतलेले पीटर थील यांचे झिरो टू वन हे पुस्तक तुम्हाला फक्त उद्योजकता शिकवत नाही, तर जगाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देते. हे पुस्तक तुम्हाला एक ते एन या स्पर्धेच्या गर्दीतून बाहेर पडून शून्य ते एक या नवीन निर्मितीच्या प्रवासाकडे घेऊन जाईल. या पुस्तकातून तुम्ही शिकाल की नकल करण्यापेक्षा नवीन निर्मिती का महत्त्वाची आहे, स्पर्धा टाळून स्वतःची मक्तेदारी कशी तयार करावी आणि सर्वात महत्त्वाचे, भविष्यातील अनोखी रहस्ये, सिक्रेट्स कशी शोधावीत. तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करणार असाल किंवा फक्त आयुष्यात काहीतरी मोठे आणि वेगळे करायची तुमची इच्छा असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक दिशादर्शक ठरेल. चला, या प्रवासाला सुरुवात करूया. पीटर थील यांचे झिरो टू वन हे पुस्तक स्टार्टअप आणि उद्योजकतेवर एक वेगळा दृष्टिकोन देणारे आहे. हे पुस्तक प्रामुख्याने ज्यांना काहीतरी पूर्णपणे नवीन तयार करायचे आहे, त्यांच्यासाठी मार्गदर्शक आहे. पुस्तकातील काही मुख्य संकल्पना खालीलप्रमाणे आहेत. झिरो टू वन म्हणजे काय? थील यांच्या मते प्रगती दोन प्रकारची असते. हॉरिझॉन्टल प्रोग्रेस, एक ते एन, याचा अर्थ आधीपासून अस्तित्वात असलेल्या गोष्टींची कॉपी करणे किंवा त्यात किरकोळ सुधारणा करणे. उदाहरणार्थ, अनेक स्मार्टफोन कंपन्या आहेत ज्या आधीच्या फोन्सच्याच नकला किंवा सुधारित आवृत्त्या बनवतात. व्हर्टिकल प्रोग्रेस, शून्य ते एक, याचा अर्थ काहीतरी पूर्णपणे नवीन तयार करणे जे आधी कधीच नव्हते. उदाहरणार्थ, जेव्हा पीटर थील यांनी पेपालची स्थापना केली किंवा जेव्हा मार्क झुकरबर्गने फेसबुक सुरू केले. यालाच ते झिरो टू वन म्हणतात. स्पर्धा टाळा, मक्तेदारी, मोनोपोली तयार करा. थील यांच्या मते स्पर्धा, कॉम्पिटिशन ही चांगली गोष्ट नाही, कारण ती नफा कमी करते. यशस्वी होण्यासाठी उद्योजकांनी अशी कंपनी तयार केली पाहिजे जिची बाजारात मक्तेदारी असेल. गुगल हे याचे उत्तम उदाहरण आहे. गुगलने सर्च इंजिनमध्ये इतकी मोठी मक्तेदारी मिळवली आहे की इतर कंपन्यांना तिथे स्पर्धा करणे खूप कठीण आहे. थीलच्या मते खरी मक्तेदारी ही नवीन तंत्रज्ञान, प्रोप्रायटरी टेक्नॉलॉजी, नेटवर्क इफेक्ट आणि ब्रँडिंग यासारख्या गोष्टींवर आधारित असते. सिक्रेट्सचा शोध घ्या. थील यांच्या मते जगामध्ये अजूनही असे अनेक महत्त्वपूर्ण सत्य आहेत जे फार कमी लोकांना माहीत आहेत. यशस्वी उद्योजकांना हे सिक्रेट्स शोधावे लागतात आणि त्यांचा वापर करून अद्वितीय व्यवसाय तयार करावा लागतो. नियोजनाचे महत्त्व. लीन आणि लवचिक राहण्यावर भर देणाऱ्या अनेक आधुनिक स्टार्टअप विचारांच्या उलट थील सांगतात की एक स्पष्ट आणि ठोस योजना असणे खूप महत्त्वाचे आहे. हे पुस्तक केवळ स्टार्टअपसाठीच नाही, तर ज्या कोणालाही भविष्यात काहीतरी मोठे आणि वेगळे करायचे आहे त्यांच्यासाठी एक विचार करायला लावणारे पुस्तक आहे.
मित्रांनो, मागच्या भागात आपण झिरो टू वनच्या सुरुवातीच्या विचारांमध्ये डोकावलो. आपण समजून घेतलं की प्रोग्रेसचे दोन प्रकार असतात: horizontal, copying things that work, आणि vertical, creating new things that never existed before. Peter थीलने आपल्याला शिकवलं की गोईंग फ्रॉम शून्य टू एक म्हणजे खरंच काहीतरी नवीन, युनिक, इनोव्हेटिव्ह निर्माण करणं. आपण मोनोपोलीचं महत्त्व, डेफिनेट वर्सेस इनडेफिनेट थिंकिंग आणि फ्युचर कसा इमॅजिन करावा हे पाहिलं. आता पुढे आज आपण जाणून घेणार आहोत, एक कंपनी कशी दीर्घकाळ टिकते, मोनोपोली निर्माण करण्याची चार रहस्यं, सेल्स आणि डिस्ट्रीब्युशनचं खरं सायन्स, सिक्रेट शोधण्याचं धाडस आणि एक स्टार्टअप फाउंडर म्हणून माइंडसेट कसा असावा. 1. Building a monopoly the right way. Imagine करा, एका छोट्या खोलीत पीटर थील आपल्या पेपॅल टीमसोबत बसला आहे. तो बोर्डवर एक मोठं वर्ड लिहितो, मोनोपोली, आणि म्हणतो, "Peter, if you want to build a company that lasts for decades, you must escape competition. Not fight harder, but avoid the fight entirely." Teammate: "But isn't monopoly bad?" Peter: "No, monopoly is only bad for people who don't have it. For the one who has it, it's the secret of profits, innovation and survival." तो समजावतो, मोनोपोली निर्माण करण्यासाठी चार की एलिमेंट्स आहेत. एक, प्रोप्रायटरी टेक्नॉलॉजी. तुमच्याकडे असं काही असावं जे रेप्लिकेट करणं खूप कठीण आहे. दोन, नेटवर्क इफेक्ट्स. जितके जास्त युजर्स तितकं प्लॅटफॉर्म पॉवरफुल होतं. तीन, इकॉनॉमीज ऑफ स्केल. मोठं झाल्यावर कॉस्ट कमी, प्रॉफिट जास्त. चार, ब्रँडिंग, विश्वास आणि ओळख जी इतरांना तोडता येत नाही. एक्झाम्पल, गुगल सर्चमध्ये इतकं चांगलं आहे की कोणी कॉम्पिटिटर टिकू शकत नाही. 2. The last mover advantage. Peter थीलचं एक वेगळं फिलॉसॉफी आहे. फर्स्ट मूवर असणं नेहमी जिंकत नाही. The last mover जो डेकेड्सपर्यंत मार्केट कॅप्चर करून ठेवतो, तोच मोठा जिंकतो. तो ॲपलचं उदाहरण देतो. स्मार्टफोन ॲपलने बनवला नाही, पण त्यांनी असा डिझाईन, इकोसिस्टम आणि ब्रँड तयार केला की त्यांनी लास्ट मूवर ॲडव्हान्टेज मिळवला. 3. Sales matter a lot. Peter म्हणतो, "Even the best product won't sell itself." एक इन्व्हेस्टर एका स्टार्टअप फाउंडरला विचारतो. Investor: "What's your sales strategy?" Founder: "Our product is so good, it will sell itself." Investor: "That's the first sign you don't understand business." सेल्सचं science दोन लेव्हलवर असतं. कॉम्प्लेक्स सेल्स, B2B, मोठे deals, personal trust. Viral marketing, कस्टमरला ॲडव्होकेट बनवणं. पीटर शिकवतो, distribution is as important as the product itself. 4. Secrets, look where others don't. Thiel विचारतो, "What important truth do very few people agree with you on?" हेच तुमचं सिक्रेट. बहुतांश लोक सेफ आयडियाज निवडतात, पण खरी इनोव्हेशन तिथे होते जिथे कोणी जात नाही. एक्झाम्पल, एलॉन मस्कला स्पेस ट्रॅव्हल इम्पॉसिबल वाटत नव्हतं, म्हणून स्पेस एक्स झालं.
5. The Founder's Paradox. Founder often असतात आउटसायडर्स, वेगळे, कधी क्रेझी वाटणारे, पण तेच विजनरीज असतात. पीटर म्हणतो, "Great founders are both humble and arrogant. Humble in learning, arrogant in believing they can change the world." मित्रांनो, या भागातून आपण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवली पाहिजे. स्टार्टअप हा फक्त एक बिझनेस नसतो, तो एक मिशन असतो. मोनोपोली निर्माण करणे म्हणजे फक्त पैसे कमावणे नाही, तर व्हॅल्यू तयार करणे, लोकांच्या जीवनात बदल घडवणे आणि दीर्घकाळ टिकणारे काहीतरी बांधणे. तुमच्याकडे एखादी कल्पना असेल तर ती जगाला बदलण्यासाठी पुरेशी आहे का हे स्वतःला विचारा. सिक्रेट्स शोधा आणि त्यांना रियालिटीमध्ये आणा. रसिक श्रोते हो, आज आपण झिरो टू वनचा दुसरा भाग पूर्ण केला. जर हा विचार, ही शिकवण तुम्हाला आवडली असेल तर डिजिटल लायब्ररीला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं प्रत्येक क्लिक आम्हाला आणखी प्रेरणा देतं नव्या विचारांच्या प्रवासासाठी. पुढच्या भागात आपण या पुस्तकाचा अंतिम भाग आणि पीटर थीलचा सर्वात मोठा संदेश ऐकू. मित्रांनो, झिरो टू वनच्या तिसऱ्या आणि अंतिम भागात आपले स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की एक टिकाऊ मोनोपोली कशी तयार करायची आणि त्यासाठी proprietary technology, network effects, economies of scale आणि ब्रँडिंग या चार गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत. आपण हेही शिकलो की फर्स्ट मुव्हरपेक्षा लास्ट मुव्हर असण्याचा फायदा कसा मिळवता येतो, कारण शेवटी मार्केटवर ज्याचं राज्य असतं तोच खरा विजेता असतो. आपण सेल्स आणि डिस्ट्रीब्युशनचं महत्त्वही समजून घेतलं आणि हेही पाहिलं की जगात अजूनही अनेक सिक्रेट्स दडलेली आहेत, जी शोधण्याचं धाडस फक्त काही लोकच करतात. आता या अंतिम भागात आपण पीटर थीलच्या सर्वात महत्त्वाच्या शिकवणीकडे वळणार आहोत, जी प्रत्येक फाउंडर आणि भविष्याकडे पाहणाऱ्या व्यक्तीसाठी आवश्यक आहे. एक शांत ऑफिस, खिडकीतून सकाळचा सूर्यप्रकाश आत येतो. पीटर थील टेबलावर कॉफी ठेवतो आणि आपल्या नोटबुकमध्ये लिहायला सुरू करतो. "The future doesn't happen automatically. We build it, one decision at a time." 1. You are not a lottery ticket. Peter थीलने startup फाउंडर्सला सांगितलेला सगळ्यात मोठा धडा, "Don't treat life like a lottery." म्हणजे काय? बऱ्याच लोकांना वाटतं सक्सेस म्हणजे लक. पण ग्रेट फाउंडर्स डेफिनेट प्लॅनने पुढे जातात. Audience member: Peter, what's the secret to success? Peter: "Believe that you can control your future. Don't leave it to chance." तो सांगतो, जर तुम्ही फ्युचरबद्दल इनडेफिनेट असाल तर तुमचं आयुष्य रँडम होईल, पण डेफिनेट प्लॅनिंग तुम्हाला शून्य ते एक घेऊन जाईल. 2. Foundations matter. पीटरचा दुसरा धडा, A startup messed up at its foundation cannot be fixed. Startup सुरू करताना योग्य को फाउंडर्स, क्लिअर मिशन आणि ट्रस्ट ही तीन गोष्टी एसेन्शियल आहेत. रॉंग पार्टनर्स, अनक्लिअर विजन या गोष्टी नंतर बदलता येत नाहीत. Founder: "We'll fix our team issues later." Peter: "No, later will be too late."
Three, the power law of venture capital. Peter venture इन्व्हेस्टिंगच्या एक धक्कादायक ट्रूथ सांगतो. In a startup portfolio, one company usually makes more than all the others combined. म्हणजे जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला that one unicorn शोधावं लागतं आणि जर तुम्ही फाउंडर असाल तर तुम्हाला असा स्टार्टअप करावा लागेल जो that one बनू शकतो. Four, the mechanics of building the future. Peter म्हणतो, फ्युचर घडवण्यासाठी तीन स्टेप्स. एक, फाइंड अ सिक्रेट जे बाकी कोणालाच दिसत नाही. दोन, बिल्ड अ मोनोपोली जे रेप्लिकेट करता येणार नाही. तीन, गो फ्रॉम शून्य टू एक, कम्प्लिटली न्यू व्हॅल्यू तयार करा. इमॅजिन करा, एक तरुण फाउंडर आपल्या छोट्या खोलीत लॅपटॉप उघडून कोडिंग करत आहे. त्याच्या स्क्रीनवर एक लाईन दिसते, "The world is not a fixed place. It's clay waiting for you to shape it." तो हसतो, कारण त्याला माहीत आहे तो काहीतरी शून्य ते एक निर्माण करतोय. Five, Peter Thiel's final thought. Peter म्हणतो, "Our task today is to find singular ways to create the new. The next Bill Gates will not build an operating system. The next Larry Page will not make a search engine. The next Mark Zuckerberg will not create a social network. If you are copying them, you aren't learning from them." याचा अर्थ, भूतकाळातून इन्स्पिरेशन घ्या, पण भविष्य स्वतःच्या हाताने घडवा. मित्रांनो, झिरो टू वनचा सारांश एकाच वाक्यात सांगायचा तर, be bold enough to think different and strong enough to execute it. तुमच्याकडे एखादी कल्पना असेल तर ती लहान आहे म्हणून दुर्लक्ष करू नका. तीच कदाचित जग बदलणारी ठरू शकते. इनोव्हेशन म्हणजे फक्त टेक्नॉलॉजी नाही, इनोव्हेशन म्हणजे दृष्टिकोन. तुमचा विचार, तुमचा अप्रोच युनिक असेल तर तुम्ही शून्य ते एकचा प्रवास सुरू केलात. तर रसिक श्रोते हो, अशा प्रकारे आपण पीटर थील यांच्या झिरो टू वन या पुस्तकाचा तिसरा आणि अंतिम भाग ऐकला. हे पुस्तक फक्त स्टार्टअप्सबद्दल नाही, तर नव्या विचारांच्या आणि नव्या भविष्याच्या निर्मितीबद्दल आहे. तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर डिजिटल लायब्ररीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण आणखी एका पुस्तकाच्या पानांमधून नवी वाट शोधू.